धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात अजित पवारांनीच निर्णय घ्यावा असं बंधन devendrafadanvis यांनी मुख्यमंत्री या नात्याने टाकलेलं आहे. आष्टीच्या कार्यक्रमामध्ये पालकमंत्री असलेल्या अजित पवारचा साधा उल्लेख देखील करण्यात आलेला नाही आणि फडणवीसांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात दिल्लीला वक्तव्य केलं होतं. आता बजरंग बाप्पा सोनवणे केंद्रीय गृहमंत्री amitshah यांची नऊ तारखेनंतर भेट घेणार आहेत आणि बारा डिसेंबर शरद पवारांचा जो वाढदिवस होता त्यावेळेला amitshah आणि शरद पवारांची सहा जनपथवर खलबत झालेली आहे. आता घटना ही मस्साजोगची आहे. संकट आलेलं आहे अजित पवार यांच्यावर, त्यांच्या पक्षावर, आणि मग आता धनंजय मुंडे यांना सामावून घ्यायचं की त्यांना बाहेरचा रस्ता दाखवायचा असा संभ्रम, अशी मोठी गोची अजित पवारांची झालेली आहे. आता ajitpawar आणि धनंजय मुंडे हे दोघेही आपले खास मित्र, त्यामुळं यांच्याबाबत नेमकं काय करायचंय, त्यामुळं मुख्यमंत्री devendrafadanvis हे स्वतः संभ्रमात आहेत, अडचणीत आहेत आणि त्यांच्यावर दबाव आणला जातोय तो केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्याकडून आणि दुसरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून. धनंजय मुंडे यांच्या बाबतीत ताबडतोब निर्णय घ्या आणि अजित पवारांना त्याविषयी ताकीद द्या अशी सूचना फडणवीस यांना करण्यात आल्याची माहिती आहे. तशी सूत्रांनी, खास सूत्रांनी माहिती दिलेली आहे आणि त्या एकूण परिस्थितीविषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण तटस्थ पत्रकारिता म्हणून चर्चा करत असतो, तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या की आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा आणि चॅनल देखील सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती आहे. हे बघा, गृहमंत्री amitshah यांनी त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी, विस्तारासाठी निवडणूकच नाही तर पाच वर्ष दिलेले असतात कायम. मग त्यामध्ये ते अनेक तडजोडी करत असतात. आता sharadpawar यांच्यावर ते भलं मोठं तोंडसुख नेहमी घेत असतात, परंतु अधूनमधून शरद पवारांना वैयक्तिक कारणास्तव ते भेट देत असतात. आता धनंजय मुंडे यांना चहू बाजूने घेरण्यात आलेलं आहे. अर्थात धनंजय मुंडे हे त्याला स्वतः जबाबदार आहेत आणि ते दोषी देखील आहेत. केवळ राजकीय सूड भावनेने नव्हे तर धनंजय मुंडे हे खरोखरच या मस्साजोगला जी काही निषेधार्ह घटना झालेली आहे, ती क्रूर हत्या झालेली आहे, त्यावरून उठलेल्या वादळासंबंधी ते कुठेतरी संबंधित आहे. मग ते खंडणीच्या निमित्ताने असतील, वाल्मिक कराड बरोबर असलेल्या भागीदारीच्या संदर्भाने असतील, किंवा अनेक जी इतर जी कारणं आहेत की ते या घटनेसाठी ते त्यांनी वाल्मिक कराडच्या मार्फत जे काही धनसंपत्ती गोळा केली, वेगवेगळ्या मार्गाने संपत्ती गोळा केली, त्याचा सुरेश धस यांच्यासह अनेकांनी आरोप केलेला आहे. दुसरीकडे आता मुख्यमंत्री म्हणून devendrafadanvis यांची जबाबदारी आलेली आहे. कृषी साहित्य घोटाळा असो, पीक विमा घोटाळा असो, वाळू तस्करी असो, राखेची विक्री असो, त्याची तस्करी असो, या सगळ्या संबंधीचे जे आरोप आहेत, जे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आणि खंडणीच्या पलीकडचे आरोप आहेत, मग असा मंत्री आपण आपल्या मंत्रिमंडळात कसं काय ठेवावा, असा प्रश्न devendrafadanvis यांच्या समोर आहे. दुसरीकडे त्यांची खास मैत्री ती ajitpawar यांच्या बरोबर, आणि ajitpawar यांनी आपल्याला uddhavthackeray यांना चेकमेट करण्यासाठी कशी साथ दिली होती, सकाळचा तो शपथविधी कसा घेतला होता, त्याच्यानंतर आपल्यावरचे जे आरोप ते वारंवार करत होते विरोधी पक्ष नेते म्हणून, ते त्यांनी कसं स्वतःला संकुचित केलं होतं ज्यावेळेला ते महाविकास आघाडीमध्ये होते त्यावेळेला. मग अजित पवारांनी एवढी मदत केलेली आहे, आपणही त्यांना मदत केलेली आहे. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सांगून त्यांना अगदी शुद्धीपत्र दिलेलं आहे, सगळ्या घोटाळ्यातून सगळ्या आरोपांच्या मालिकेतून मुक्त केलेलं आहे, अर्थमंत्री केलेलं आहे. पण आता धनंजय मुंडे यांच्या निमित्ताने यांच्या ते केंद्रस्थानी आल्यामुळं आता ही जी खऱ्या अर्थाने वावटळ उठलेली आहे, भला ajitpawar हे कितीही म्हणू पक्षाच्या अधिवेशनामध्ये की धनंजयने वावटळ थांबवलेली आहे, ती वावटळ अजून थांबलेली नाही, ती उलट वावटळ आता ते मोठ्या वादळामध्ये रूपांतर त्याचं झालेलं आहे. प्रश्न मोठा आहे, गंभीर आहे. आणि मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे मत आहे अजित पवारांबद्दल, त्यांच्या पक्षाबद्दल, त्यांच्या नेत्यांबद्दल, सगळे ईडीग्रस्त नेते एका रांगेत मंत्री केले गेले म्हणून संघाने त्याच वेळेला आक्षेप नोंदवला होता. मग आता काही मतं असू शकतात, विचारसरणीचा वाद असू शकतो असं म्हणून त्याचं म्हणजे त्याकडे डोळेझाक करण्यात आली. आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा मुख्य विषय आहे. मग अजित पवारांनीच तो निर्णय घ्यावा <clears throat> असं फडणवीसांना का म्हणावं लागलेलं आहे की ते गृहमंत्री amitshah यांनी त्यांना सांगितलेलं आहे की आता तुम्ही हा म्हणजे जो यांचा सहभाग आहे अजित पवारांचा तो आता कुठेतरी कमी करायला लागला. मग अजित पवारांची अडचण झाली.
की त्यांना फडणवीसांकडून व्यवस्थित सांगण्यात आलेलं की आता बघा माझी गोची झालेली आहे, संघाचे लोक म्हणतात आहे आणि केंद्रीय नेतृत्व देखील मला म्हणत आहे की आता काहीतरी ताबडतोब निर्णय घ्या, तेव्हा तुम्ही काहीतरी हालचाली करा. मग अजित पवारांना काय केलं, त्या मैत्री खातीर त्यांना पालकमंत्री जरूर केलं गेलं बीडचं. मग बीडला आल्यानंतर त्यांनी धनंजय मुंडे यांचा म्हणजे त्यांचं नाव न घेता पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर बोलताना भरपूर समाचार घेतला देखील, त्यामुळे ते भलतं टेन्शन धनंजय मुंडे यांना आलं. मग ते आश्रमामध्ये गेले ना, भगवान गडावर ते गेले. आता हे सगळं इकडं घडत असताना त्यांनी दुसरीकडं अजित पवारांनी त्र्याहत्तर कोटी सदोतीस लाख रुपयांचा कसा गफला, बोगस बिले कसे उचललेले सार्वजनिक बांधकाम खात्यातून म्हणून चौकशी देखील लावली. हे ajitpawar हे आता पावलं उचलायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे आपण आता धनंजय मुंडे यांना अभय दिलं पाहिजे, त्यांना मंत्रिमंडळात ठेवलं पाहिजे आणि ajitpawar यांना थेट काडीमोड न घेता आपण थोडंसं सबुराईने घेतलं पाहिजे, असं devendrafadanvis संघाच्या पदाधिकाऱ्यांना आणि amitshah यांना सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता या सगळ्या परिस्थितीचा फायदा न घेतील तर ते sharadpawar कसले? त्यांनी बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यापासून जितेंद्र आव्हाड आणि सगळी फौज, संदीप क्षीरसागर ही व्यवस्थित कामाला लावलेली आहे. बजरंग बाप्पा सोनवणे ज्या वेळेला असं म्हणतात की नऊ फेब्रुवारी नंतर मी amitshah यांची पुन्हा एकदा भेट घेणार आहे, आणि ज्या वेळेला मस्साजोगचे संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येसंबंधी मी भेटलो होतो त्याच्यानंतर सगळी चौकशी सुरू झाली आणि फडणवीसांचं सरकार त्याच्यानंतर हालायला लागलं, गुन्हे दाखल व्हायला लागले वगैरे, ते सगळं जे झालेलं आहे ते मी amitshah यांना भेटल्यामुळे सुरू झालेलं आहे असं बजरंग बाप्पा सोनवणे आवर्जून सांगतात. दुसरीकडे आज त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते असं आहे की devendrafadanvis यांच्यावर विश्वास आहे की ते अंतिम सत्य हे शोधून काढतील असा मला विश्वास आहे या हत्येच्या प्रकरणात, असं देखील बजरंग सोनवणे म्हणत आहेत. म्हणजे आता दबावापोटी का होईना फडणवीस आता ऍक्टिव्ह झालेले आहेत या संदर्भात आणि धनंजय मुंडे यांचा ते थेट यांना त्या प्रकारे कार्यक्रम करू शकतात. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले व इतरांना ते म्हणजे फाशीला फाशीपर्यंत नेऊ शकतात असं बजरंग बाप्पा सोनवणे यांनी आपल्या वक्तव्यातून प्रदर्शित केलेलं आहे. मग आता हे सगळं काय सांगतंय? आता eknathshinde यांच्या संदर्भात devendrafadanvis काय करत आहेत, कसं करत आहेत तो स्वतंत्र विषय आहे.
परंतु ajitpawar यांच्या विरोधात अगदी नाईलाजाने, म्हणजे इच्छा नसतानाही त्यांना करावं लाग लागतंय, करावं लागणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे एवढा मोठा शासकीय कार्यक्रम होतोय, त्याच्यामध्ये प्रकाश सोळुंके आहेत, सुरेश धस आहेत, संदीप क्षीरसागर आहेत, हे सगळे लोक जे तुटून पडलेले आहेत धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा म्हणून. आणि मग दुसरीकडे पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार ज्या वेळेला जिल्हा नियोजन मंडळाची बैठक घेतात त्यावेळेला ते सदस्य नामनिर्देशित सदस्य म्हणून तुम्ही आता बोलू नका, तुम्हाला तो अधिकार आम्ही ठेवलेला नाही, असं सुरेश धस यांना आणि प्रकाश सोळुंके यांना सांगतात. ते मात्र त्या व्यासपीठावर असतात. आणि तिथं चर्चा काय होतीये की धनंजय मुंडे उपस्थित नाहीयेत याची प्रसार माध्यम चर्चा करतात, लोक चर्चा करतात. आणि इतकंच नाही, बजरंग बाप्पा सोनवणे यांचं ज्या वेळेला नाव घेतलं जातं, ज्या वेळेला शिवगामी शिवगामी स्वतःला म्हणून घेणाऱ्या पंकजा मुंडे यांनी ज्या वेळेला सोनवणे यांचं नाव घेतलं त्यावेळेला जो लोकांमधून जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला तो बघण्यासारखा होता. संदीप क्षीरसागरांचं नाव घेतलं त्यावेळी त्याही वेळेला लोकांनी प्रतिसाद दिला, शिट्ट्या टाळ्या जोरदार जल्लोष तिथं झाला. मग सुरेश धस यांना म्हणावं लागलं फडणवीसांना की बघा हे काय प्रतिसाद मिळतोय ते, म्हणजे हे कशासाठी प्रतिसाद आहे की संतोष देशमुख यांच्या हत्येची तातडीने चौकशी व्हावी, दोषींना फाशी व्हावी अशी लोकांची मागणी आहे आणि ती मागणी करणाऱ्यांना हा प्रतिसाद आहे. ते कोणत्या पक्षामध्ये आहेत वगैरे हा भाग वेगळा आहे. त्याच्यामुळे फडणवीस साहेब तुम्हाला ती करा, त्याची दखल घ्यावी लागणार आहे. आणि मग आपल्या भाषणामध्ये त्याच्या पूर्वी सुरेश धस यांनी देवेंद्र फडणवीस हे खऱ्या अर्थाने न्याय देतील, मारेकऱ्यांना फाशी देतील अशा असं त्यांचं कौतुक केलं, त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केली आणि ते त्यामुळे बाहुबली आहेत असा उल्लेख त्यांनी तो आवर्जून केला. मग हे सगळं होत आहे तर देवेंद्र फडणवीस यांना अनिच्छेने का होईना परंतु ajitpawar यांना आता थोडंसं कसं आहे त्यांच्यावर जरा टांगती तलवार ठेवणं हे भाग आहे आणि ते सध्या ज्या काही घडामोडी होत आहेत यावरून तेच दिसतंय. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.